बघितलं का मित्रांनो, विषय काय आहे माहिती आहे का? रात्रीच्या वाजलेत 12, जवळजवळ 12, 11:45 वाजले ते. आता तुम्हाला दावतो मी मिनटातच. आता बघा तुम्ही घड्याळात, हा का, सगळी झोपली ती. तर किती वाजल्यात? 11:45. आणि विषय काय माहिती आहे का, 10-15 मिनटं झालं मी बघतोय बघतोय, म्हणजे दादा आजोबा काय करतात काय नाही. आजोबांनी तुम्हाला सांगतो, हा बघा, इथं असा शर्ट आणून बाहेर टाकलाय, सगळं हातरून काढलं होतं, बघितलं का? हातरून काढलंय. आता परत तुम्हाला सांगतो, शर्ट घेऊन बॅटऱ्या, पाकिट फिकीट सगळं तुम्हाला सांगतो तेव्हा तिथं ठेवलंय. बघितलं का? दिसतंय का? हा, पाकिट, बॅटरी, तंबाखू हे सगळं तुम्हाला सांगतो तिथं ठेवलंय. आणि विषय काय आहे, आता परत अजून हातरून टाकायला लागले ते. धोतार घेतलं होतं, काहीतरी नियोजन होतं आजोबाचं. हां, आजोबाचं काहीतरी नियोजन होतं, पण मी काय अजून शब्द बोललो नाही नेमकं काय करतात. मला बघायचं होतं नेमकं आजोबा करतात काय. तर आजोबांनी परत तुम्हाला सांगतो हातरून टाकायचं नियोजन चालू केलंय. बघा, तुम्हाला दावतो मी आता. हा बघा, बघितलं का? हा बघा, तुम्ही म्हणता हे घर का असं आहे? ह्याचा गेलाय फक्त कलर गेलेला आहे त्याच्यामुळं. आणि पहिली ही आमची स्वयंपाकाची खोली होती, किचन वाटा ही सगळं आतमध्ये बांधलेलं आहे. त्यातमध्ये पहिली स्वयंपाकाची होती, ती आजोबासाठी स्पेशल केलेली आहे. त्याच्यामुळं दुसरं काय सध्या अडचण नाही. नाही तर तुम्ही म्हणता की आजोबाचं घर खराब दिसतंय, काय नाही, त्याला कलर नाही, फक्त कलरमुळं तसं दिसतंय ते घर. काय तर नियोजन होतं आजोबाचं, कुठंतरी जायचं नियोजन होतं. काय कोण कोण काय बोललं बी नाही, काहीच नाही. एवढंच की जेवायच्या टायमाला संध्याकाळी रात्री काय केलं, कडी लावून झोपलं. कडी लावून झोपलं. म्हणलं दादा जेवायचं नाही का? आई काहीतरी बोलली, जेवायचं फिवायचं इरेवारी कडी लावून घर उघडं, रात सारं उघडं घर असतंय आणि आज कडी लावून झोपलं होतं. मग आई एवढं तेवढं काहीतरी बोलली ती. तुम्हाला सांगतो बरोबर, तुम्हाला सांगतो, ही धोतार घेतली हातात.
हे शर्ट बाहेर इथं आणून टाकलंय, बघितलं का? काय शर्ट ह्यातलं पाकिट हे सगळं काढून ठेवलंय. परत काय मनात विचार आला आणि काय नाही, काय माहीत नाही. आता लागले तर हातरून टाकाय परत. मी नेमकं बघणार होतो नेमकं काय करतात काय नाही, पण शेवटी आजोबांनी हातरून टाकाय चालू केलं. सगळी झोपले ती, आई झोपली आणि पोरं ही लेकरं कोमल ही सगळी झोपली ती. आता विचारू का मी काय झालं ते, काय नेमकं काय भानगड आहे ते विचारू का? हा काय मी खिडकी पण उघडली होती, ह्या खिडकीतनं बघत होतो मी. हा काय हे उघडीच आहे खिडकी, आतनं लावली होती, ह्या खिडकीतनं पण बघत होतो. आणि नुकतंच मी बाहेर कशाला आलतो, असंच आलतो बाहेर XYZ, आणि तेवढ्यात मला आजोबा दिसला. तर कसं चाललंय, हळू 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 हातरून पांघरून घ्यायचं, टाकायचं. मी विचारतोच आता काय झालं नेमकं, का हातरून काढलं होतं. काय करताय या?
हातरून टाकतोय.
आणि का काढलं होतं हातरून?
हा?
हातरून का काढलं होतं?
उजळलंय म्हणून काढलं.
उजाडलंय?
हा. किती वाजले?
आता शिक दादा 12 वाजले त्या.
वाय वाय. हा, चांगलं आहे ना.
आणि दोतारण हिन घेऊन कुठे चालला होता?
आंघोळीला.
आंघोळीला?
हा.
का कुठे चालला होता?
हो.
आता?
मी उचललं आंघोळ करायला. हा दिसलं म्हणून म्हणलं आणि टाकावा का?
आताशी 12 वाजल्यात, मी अजून झोपलो नाही. आणि तेवढ्यात तुम्ही दिसला, म्हणलं दादा काय करत्यात?
यायला मी म्हणतो उचललं.
शाबाश. आणि नाही होय डोकं फोडून घ्यायचं तुमच्यापाशी.
हा, ही पाकिट ही काढून ठेवलंय इथं सगळं सामान का?
जाऊ दे, झोप झोप.
ही का काढून ठेवलंय इथं?
हं?
ही खिशातलं काढून ठेवलंय पाकिट ही सगळं.
हा.
का?
आंघोळ करायचं मला.
आंघोळ होय?
हं.
मग आंघोळ कराय तुम्ही लय वेळ झोपले, आम्ही काय उठवत नाही होय तुम्हाला?
माझा माझा पर्सनल आलं.
झोपा निवांत, सकाळ उठवतो मी तुम्हाला.
बरोबर.
काय गडे दादा तुम्ही, म्या म्हणलं रुसू फिसूनच चाललाय कुठं.
हं, हे.
आ.
हं.
हसत्यात ते. मला वाटलं रुसून चाललाय काय की.
माझा पण लावून पुन्हा टाकायला लागला.
कशी किती अवघड खेळ आहे यार, काय करायचं का धोतार इथं सगळं काय गडे. म्हणलं नेमकं बघाव काय भानगड आहे, पण काय नाही. 12 वाजले त्या आणि आजोबाला वाटलं सकाळच झाली. काय गडे अवघड खेळ आहे का नाही, कसं व्हायचं आणि काय गडे, बघू आता सकाळ. चला.